मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. माण तालुक्यातील म्हसवड मासाळवाडी येथील माणगंगा पॅरामेडिकल कॉलेजच्या सौ नीता राजगे नारनवर या विद्यार्थिनींनी केला स्वतःचा व्यवसाय उभा. मासाळवाडी म्हसवड येथील माणगंगा पॅरामेडिकल कॉलेज येथे 2 वर्ष diploma in medical lab technician हा अभ्यासक्रम पूर्ण करून मार्डी या ठिकाणी स्वतःचा व्यवसाय सुरू केला आहे. नीता यांनी आपले DMLT शिक्षण 2021 आणि 2022 वर्षी पूर्ण केले आणि 2 वर्ष पूर्णपणे आपल्या व्यवसायाचा अभ्यास करून प्रात्यक्षिक सराव केला. आज तिने मार्डी या ठिकाणी स्वतःचा व्यवसाय उभा केला. माणगंगा पॅरामेडिकल कॉलेज मासाळवाडी म्हसवडच्या आत्तापर्यंत असंख्य विद्यार्थ्यांनी आपला स्वतःचा व्यवसाय सुरू केला आहे. शिवाय काही जण हॉस्पिटलमध्ये नोकरी करत आहेत. ग्रामीण भागातील मुलांना स्वतःचे करिअर करण्यासाठी 2 वर्षामध्ये कमीत कमी आर्थिक परिस्थितीत सुद्धा आपले स्वतःचे व्यवसाय सुरू करता येते हेच दाखवून दिले आहे. मार्डीसारख्या ग्रामीण भागात नीताने स्वतःचा व्यवसाय सुरू करण्यासाठी माणगंगा पॅरामेडिकल कॉलेज मासाळवाडीचे संस्थापक डॉक्टर वसंत मासाळ, राजू अप्पा पोळ, मनोजदादा पोळ, डॉक्टर मोटे मॅडम यांच्यासह बहुसंख्य ग्रामस्थांनी शुभेच्छा दिल्या. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.